नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र पहा, महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये, सातारा शहरामध्ये असा एक रुग्ण आढळलेला मित्र, भयानक रुग्ण आढळलेला आहे. त्यांचं नाव आहे पारस अभिलाष बागल, वय 1 वर्ष. त्यांना असे बेमारीनं घेरलेलं आहे, काय ते निसर्गाने काय त्यांच्यावर बिचारावर कोपल्या म्हणाव की काय म्हणाव. आणि त्यांना उपचारासाठी, त्या पारसच्या उपचारासाठी त्यांचे वडील अभिलाष बागल, त्यांची पत्नी पारसची आई हा जनतेला एक आव्हान करत आहे, विनंती करत आहे की माझ्या मुलाला फार मोठा आजार झालेला आहे, दुर्धर आजार झालेला आहे, ते भारतामध्ये दुरुस्त न होणारा आजार आहे. भारतामध्ये दुरुस्त न होणारा आजार असल्यामुळे त्यांना बाहेर देशातून, बाहेर विदेशातून त्यांना उपचार करावा लागत आहे. त्यांना बाहेर देशातील 14 कोटी रुपयाचे एक इंजेक्शन द्यायचा भाग पडत आहे. मित्र, किती भयानक परिस्थिती आहे. आणि ते त्या बागल कुटुंबामध्ये 14 कोटी रुपयाचा बजेट अजिबात जमत नाही.
माझा मुलगा पारस बागल हा सध्या 1 वर्षाचा आहे आणि याला SMA
त्यामुळे Abhilash Bagal आणि त्यांची पत्नी यांनी, बागल कुटुंबांनी आपल्या समोर मदतीचा हात पसरलेला आहे, मदतीचा पदर पसरलेला आहे, मदतीचा हात मागत आहे आणि त्यांच्या मुलाला एक जीवदान मिळेल म्हणून त्यांनी विनंती केलेली आहे. आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये अशा सेवाभावी संघटना आहे, सेवाभावी संघटना आहे, धार्मिक संघटना आहे, काही उद्योगपती आहे, काही मोठ्या मोठ्या संस्था आहे, अब्जोपती आहे, अशा दयाळू लोकांनी त्यांना मदत करावी असे बागल कुटुंबांचं, त्या बागल दाम्पत्याचं विनंती आहे, बागल दाम्पत्याची विनंती आहे, आवाहन आहे जनतेला, आपल्या मोठ्या उद्योगपत्याला, धार्मिक संस्थेला, सेवाभावी संस्थेला, जे कोणी त्यांना मदत करता येईल असा मदतीचा पदर बागल कुटुंबियाने आपल्यासमोर पसरलेला आहे. कारण त्यांना जर ते 14 कोटीचं इंजेक्शन दिलं नाही तर त्यांचा बाळ, सोन्यासारखा बाळ, कृष्णासारखा बाळ आपल्याला दिसते, ते त्यांचं 2च वर्ष आयुष्य आहे मित्र, ते वाचू शकत नाही, त्यांचा प्राण वाचू शकत नाही असं तज्ज्ञ डॉक्टरांचं म्हणणं आहे. म्हणून त्यांना ज्या कोणी संघटनेने, सेवाभावी संघटनेने मदतीचा हात त्यांना पसरला, त्यांना मदत करायची असेल त्यांना मदत करावी, त्या मदतीने त्या मदत करावी. त्यांचा खाते क्रमांक दिलेला आहे त्या ठिकाणी, खाते नंबर दिलेला आहे, फोनपे दिलेला आहे, त्या ठिकाणी फोनपे दिलेला आहे. ज्याला कोणाला फोनपेवर मदत करायची असेल आपल्या खुशीनं, लाखो करा, कोटीनं करा, हजारानं करा, शेकड्यानं करा, जे काही स्वखुशीनं मदत करायची असेल अशी मदत त्यांना करण्यात यावी आणि असे आवाहन त्या बागल कुटुंबांनी केलेलं आहे. मित्र, धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News Digras.
माझा मुलगा पारस बागल हा सध्या 1 वर्षाचा आहे आणि याला SMA type 1 spinal muscular atrophy हा आजार झाला. याच्यामध्ये डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की त्याचं जे आयुष्यमान आहे ते 2 वर्षापर्यंतच सांगितलेलं आहे. या आजारावरती फक्त एकच औषध आहे आणि ते USवरून मागावं लागतं. त्या औषधाचं नाव आहे झोलजेन्स्मा म्हणून आणि ते इंजेक्शन आहे ज्याची किंमत 14 करोड रुपये आहे. सध्या आम्ही त्याच्यासाठी क्राऊड फंडिंग चालू केलं आहे इम्पॅक्ट गुरु या प्लॅटफॉर्ममार्फत. जी त्याची औषधाची जी किंमत आहे ती खूपच मोठी आहे आणि आम्ही त्याचे आई वडील, आजी आजोबा सगळेच आम्ही एका सर्वसामान्य कुटुंबातले असून आम्हाला ही जी किंमत आहे ही प्रत्येकाच्या एक सर्वसामान्य कुटुंबाच्या आवाक्याबाहेरची आहे. त्यामुळे आमची आपल्याला अशी विनंती की आपण सर्वांनी जे आपल्या परीने जी होईल ती मदत करावी. माझ्या बाळाला, आमच्या बाळाला जीवनदान देण्यास आपण मदत करावी.